ईनोवा गाडीचे बनावट आरसी बुक तयार करून एकाची के एकाची केली पाच लाखाची फसवणूक. हुपरी येथील चांदी व्यावसायिक बालाजी विजय धायगुडे, वय वर्ष चोवीस, राहणार छत्रपती शिवाजीनगर हुपरी, याची त्याचा जिवलग मित्र असलेल्या सैफुल्ला मासीर दुधगावे, वय वर्ष सत्तावीस, राहणार हुपरी, तालुका हातकणंगले व ते चार साथीदार विनायक भगवान पाटील, वय एकोणपन्नास, राहणार रेंदाळ, अकबर साहेब की पठाण, वय चोवीस, राहणार रेंदाळ, गणेश संभाजी कोळी, वय एकतीस, राहणार घोसरवाड, रोहित विरूपाक्ष पाटील, वय वर्ष सत्तावीस, राहणार घोसरवाड या पाच जणांनी मिळून सहा जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास जव्हार सहकारी साखर कारखाना या ठिकाणी फिर्याद बालाजी धायगुडे याला पंधरा लाखाला विक्री करतो असं सांगून फिर्यादी बालाजी धायगुडे याला पंधरा लाखाला विक्री करतो असं सांगून त्याच्याकडून पाच लाख रुपये घेऊन व गाडीचे बनावट आरसी बुक तयार करून फिर्यादीला फसवले. या प्रकरणी कलम तीनशे छत्तीस दोन तीन, तीनशे सदतीस, तीनशे एकोणचाळीस, तीनशे चाळीस, तीनशे अठरा दोन तीन चार तीन पाच याप्रमाणे गुन्हा दाखल झाला असून या प्रकरणी पोलीस सहाय्यक इन्स्पेक्टर चव्हाण अधिक तपास करीत आहेत.